कोण आहे आद्य कवित्री आपल्याला माहीत आहे, महदंबा. महदंबेचे धवळे. महदंबा कोण होते? अरे ती विधवा मुलगी. जर त्यावेळच्या समाजाने तिला विधवेला जर सती जाण्याला लावलं असतं तर ती आज काव्य करू शकली नसती. अर्थात तिला सती का जावं लागलं नाही त्याचं कारण फार वेगळं बंधन वेगळं. सती जाण्या जाते वेळेला ती स्त्री ऋतुमती नसावी अशा प्रकारचा धर्मसंकेत बघा. कारण ऋतू प्राप्त होणं हा गुन्हा, हे पाप, हे वाईट, हा विटाळ, त्यामुळे तिला धर्मकार्य बंद. आणि मग जिला ऋतू प्राप्त झालेला आहे, अशा मासिक पाळी आहे, अशा स्त्रीला सती जाता येत नाही हे वैदिक शास्त्राने सांगितल्यामुळे पती गेला असताना जर एखादी स्त्री अशा प्रकारची असेल, ऋतुमती असेल तर तिला मात्र सती जाण्यापासून ती वाचत असायची. पंथामध्ये आलेल्या ह्या विधवा स्त्रिया अशा कारणामुळे सती जाण्यापासून वाचलेल्या आहेत. पण जीवन मात्र त्यांचा भकास, उदास. मोठं उदाहरण आहे वसमतची माबाई. सगळं चित्र डोळ्यापुढे आणा बंधू भगिनींनो. स्वामींनी कुणाच्या जीवनामध्ये कशा प्रकारचा आनंद निर्माण केला आपण बघतो. स्त्री पुरुष समानतेचा विचार. ती वसमतची माबाई अंतःकरण पिळून टाकणार अशा प्रकारचं तिचं जीवन चरित्र आहे. अंतःकरण पिळून टाकणारं चरित्र आहे. वैभवात नांदत होती, सुखी संपन्न होती, पती होता, सगळं होतं, परंतु दुर्दैवाचे फासे पडले, पती गेला. एकुलता एक मुलगा होता, तोही गेला. अंतःकरण स्त्रीचं कोमल असतं. बघा कसे घात, त्याला आपण वज्राघात तिच्या अंतःकरणावरती होत होते. माबाई सगळे ते दुःख सहन करत होती, पण दुर्दैवाचे फासे इथेच संपले नाही. दोन मुली होत्या, एकीचं लग्न करून दिलं एकासाचं. एक मुलगी होती ललितासा, तिला फेफरं येऊ लागलं. सगळा सगळा समाज विरोधात गेला. बाई तू पापीने, मागच्या जन्मात काहीतरी फार वाईट केलं, काहीतरी घडलं म्हणून तुझ्या हातून असं प्रकारे तुझा पती गेला, मा तुझा मुलगा गेला, तू पापिनी आहेस, तू वाईट आहे, पांढऱ्या पायाची आहे, पांढऱ्या कपाळाची आहेस. सगळं सगळा समाज जसा एखादा कावळा चोचा मारतो ना, समाज असाय बंधन भगिनींनो, तुम्हाला चोचा चोचा मारून मारून बेजार करत असतो. त्या कावळ्याला तो चोचेने तो कावळा गायींना जसा बेजार करतो ना जनावरांना, अशा प्रकारचं दुःखी झाली, कष्टी झाली. काय हे, पती गेला, वैभव गेलं, भाऊबंधांनी सगळी शेती जप्त करून घेतली, ताब्यात घेतली, आपल्याला फसवलं. आता कुणीच नाही, दोन मुली, एक मुलीचं लग्न झालं, त्यातही भर अशी पडली की जिचं लग्न झालं होतं तिलाच पाठवून दिलं ललितैसाला. ही आमच्या घरात नको, हिला काम येत नाही, हिला काही योग्यतेची नाही, लाग चांगली नाही, लायकीची नाही. विवाहित स्त्री आपल्या घरी सासरी पाठवून देणं नको म्हणून यासारखं दुःख माता पित्याचं कोणतंही नसतं. आज ती घरात आली, अंतःकरण विदीर्ण झालं. दुसरीला फेफरं येत होतं, करायचं काय, विचार करून करून थकली आणि शेवटी निर्णय घेतला. तुम्हाला माहिती आहे बंधूंनो, जेव्हा काही सुचत नाही ना तेव्हा माणसामध्ये एक विचार येतो आत्महत्येचा. तिने ठरविलं, बस आता जगणं खूप झालं, जगाचा उपास सोसणं फार बंद झालं, आता नाही सहन होत, आता एकच करायचं, हे जीवन संपवायचं. निघाली, विचार केला, एक मुलगी पाठीला बांधायची, एक पोटाला बांधायची, द्वारकेला जायचं. द्वारकेला ज्या ठिकाणी ती गोमती नदी वाहते, समुद्राला जाऊन मिळते, अरबी समुद्राला, त्याचं खरं नाव अर्बुज सागर. या अर्बुज सागरामध्ये आपलं देह अर्पण करायचं, परंतु मागे या मुलींना का ठेवायचं? जे माझ्या नशिबी ते ज्यांच्या नशिबी, त्याबरोबर मी यांना सुद्धा माझ्याबरोबर घेऊन जाते. विचार फार चांगला वाटला असेल, बरं आहे, सुटले असतील, पण बंधू आणि भगिनींनो, मृत्यूनंतर सगळे भोग संपतात का? आणि मृत्यूच्या नंतर अशा प्रकारचे दुःख भोगावे लागतात, अशा प्रकारच्या यातना भोगाव्या लागतात की त्या यातनांना ग्रंथ अपुरे पडतील, अशा प्रकारच्या यातना आहेत. खूप खूप नंतरचे मृत्यूनंतरचे दुःख भोगावे लागतात, तो एक वेगळा विषय आहे. तर अशा प्रकारचा तिने विचार केला, निघाली. जाताना तिला वाटलं आपण पैठणला जावं आणि पैठणून द्वारकेला जावं. पैठणला आली. सारंग पंडित ज्यांचा मी उल्लेख केला ते सारंग पंडित तिचे भाचे. सारंग पंडितांकडे ती थांबली. सायंकाळच्या वेळेला आपल्याला माहिती आपण बोलत बसतो, आते आली, आनंद वाटला, बोलणं झालं. पण सारंग पंडित हुशार, निरीक्षण केलं, आपल्या आतेचा चेहरा उदास दिसतोय, दुःखी कष्टी दिसते आणि दोन मुली सोबत आल्या आहे, काहीतरी पाणी मुरतंय. त्याने तिला विचारलं, आता खरं सांग, तू का आलीस, कुठे निघालीस, मोकळेपणाने सांग. आणि मग तिने सगळं सगळं आपलं दुःख बोलून दाखवलं. ती सांगत होती, सारंग पंडित ऐकत होता, डोळ्यातनं अश्रू येत होते, तो सांत्वन करत होता. आणि त्याने तिने बस सारंगो, आता मी ठरविलं जायचं, संपवायचं. खूप खूप त्याने समजावून सांगितलं, पण बदल झाला नाही. शेवटी तो म्हणतो, बाई तुम्ही आता तू जातेच आहेस, ठीक आहे, परंतु माझी तुला विनंती आहे, वेरूळला श्री चांगदेव राऊळ नावाचे थोर महात्मे राहत आहेत, जाता जाता त्यांची भेट घे, त्यांना बघ, दर्शन घे आणि मग पुढे जा. होकार दिला. बाई दुसऱ्या दिवशी निघाली. त्याने आपल्या आतेचा सन्मान केला त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे, बहिणींचा सन्मान केला. ती आली आणि वेरूळला ते आल्यानंतर, माबाई वेरूळला आल्यानंतर तिथे स्वामी त्या चतुर्विधाच्या मठामध्ये बसलेले होते. जनसमुदाय जमलेला होता. काय धाडस त्या महिलेच्या सांगता येत नाही आलं, ती सरळ आतमध्ये गेली स्वामींच्या त्या चतुर्विधाच्या मठामध्ये, जिथे स्वामींचं आसन होतं, स्वामी बसलेले होते, आणि स्वामींच्या जवळ बसली. स्वामी म्हणतात, या माबाई, तो पण नाव माहीत नव्हतं, काही नाही, तरी स्वामी म्हणतात माईबाई या, आल्या, बसल्या. आणि ती स्वामींच्या हाताला स्पर्श करत होती. माझ्या मुलाचे ना बोट असेच होते देवा, माझ्या मुलाचा चेहरा ना असाच होता. तुमचं नाक जसं आहे ना चाफेकळी सारखं ना, तसं माझ्या मुलाचं नाक सुद्धा असं चाफेकळी सारखं होतं. तुमचे लंबकर्ण आहेत ना, अशा लंबकर्णाचा माझा मुलगा होता. तुमचे ते विशाल नेत्र हरणाक्षी सारखे, ते तुमचे विशाल नेत्र जसे आहेत ना असे माझ्या मुलाचे होते. एक एक मुलाची आठवण काढत होती, डोळ्यातनं आसू घळ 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 निघत होते. स्वामी म्हणते, बाई शांत व्हा, शांत व्हा. आणि मग शेवटी तिने म्हणलं की स्वामी महाराजांनी ठरविलं आता काय जायचं, सगळं दुःख समजून सांगितलं. आता या दुःखाला अंत नाही, याला आधार नाही, समाप्ती नाही, काही नाही. आता मी माझं जीवन संपविते. या दोन मुलींना धरते आणि नदीला जाऊन मी उडी घेते, त्या गोमती नदीमध्ये संपविते. तेव्हा स्वामींनी म्हटलं की बाई, आत्मघातासारखं फार मोठं कोणतं दोष नाही, मोठा पाप नाही, तू फार मोठं पाप करत आहात. स्वतः तर मरतच आहात, पण आपल्या दोन मुलींना मारतात. तुम्हाला हा अधिकार दिला कोणी? या दोन उमलत्या जीवनाला संपविण्याची तुम्हाला काय गरज आहे? स्वामींनी तिचं सगळं दुःख समजलं, बाई आता माझ्या जवळच राहा. आणि स्वामींचा तो प्रभाव, स्वामींचं ते परमेश्वरीत्व, त्याचा एवढा परिणाम झाला की तिने आपला विचार बंद केला, स्वामीजवळ राहू लागली. आणि द्वारकेला जाऊन आत्मघात करणारी ती स्त्री, स्वतःच्या दोन मुलींना संपवणारी स्त्री, अशा रीतीने स्वामीच्या भेटीतून एक नाही दोन नाही तीन जीव मृत्यूच्या पासून वाचले आणि ती शांत झाली. दुसऱ्या दिवशी स्वामी म्हणतात, बाई आता तुम्ही निघालात ना द्वारकेला? नाही मग माझी द्वारका मला इथेच भेटली. बघा विचारांचा काय प्रभाव असतो. संत महात्म्याच्या दर्शनाचं काय, इथं प्रत्यक्ष परमेश्वर भेटला, स्वामीचं दर्शन झालं, तिच्या मनातले कुवासना कुविचार सगळे गेले, दुःख गेलं, निराशा गेली, उभारी आली, हिंमत आली, एका नव्या जीवनाची पहाट सुरू झाली. आणि इथून माबाई शांत बाई म्हणून जीवन जगू लागले. सगळं सगळं दुःख निघून गेलं होतं. स्वामी सांगितलं ते कार्य करत होती, जगत होती. आणि मग तिला स्वामीने सांगितलं, बाई तुम्हाला एक काम आहे. म्हणे काय? इथलं ही जी झाडं आहेत ना, तोडलेली झाडं, या बोरी बावडीनं तुम्ही पाणी घाला. अर्थ फार मोठा होता. फक्त बोरी बावडींना पाणी नाही घालायचं, जे जे दुःखी कष्टी जीव असतील त्या दुःखी कष्टी जीवांच्या जीवनामध्ये तुम्ही आनंद फुलवा. तुमच्या मुलींना आता आनंदित करा. सांगितलं मुली लेकीला पाठवा सासरी. अहो तिला कोणी, तिचे उलट सासरची माणसं वाट पाहतात. पाठविलं, ललितासाचं स्वागत केलं. एकायसा सोबत गेली होती, एकायसाला त्याने थांबतो, आम्ही तुझं कपडे वगैरे आणतो. नाही, स्वामीचं अशा प्रकारचा तिला वेध लागलेला होता की तिसऱ्या दिवशी एकायसा परत वेरूळला आली. स्वामी म्हणतात, बाई तुमची एकी येते बरं का, पहा तिकडून. नाही मी म्हणे माझ्या मुली अशा आहेत, मी मा ओलांडलेली रेष सुद्धा ती कधी ओलांडणार नाहीत, मारलेली रेष. एकायसा समोर उभी होती. सगळे आयुष्यभर आमच्या स्वामींची सेवा केली आणि शेवटी रिद्धीपूरला बाबांना स्वामींनी तिला पाठवलं श्री गोविंद प्रभू बाबांच्या सेवेत. तिथे तिच्या जीवनाचं पुष्प कोमेजलं आणि संपलं. बंधूंनो भगिनींनो, तीन जीवांची आत्महत्या करणाऱ्या निघालेल्या त्या मावाईच्या जीवनामध्ये शांती आनंद निर्माण केला. आणि मग तिला स्वामी म्हणतात, बाई तुम्ही शांत नगरीचे राजे आहात. बघा, एक जीव देण्याला निघालेल्या स्त्रीला आमचे स्वामी म्हणतात, बाई तुम्ही शांत नगरीचे राजे आहात, महान तुम्ही राज्याचे अधिकारी आहात. एका स्त्रीला राजाचा सन्मान देणारे या जगतात दुसरे कोणी फक्त आमचे स्वामी आणि स्वामी याची साक्ष आहे लीळाचरित्र, लीळाचरित्र. आणि म्हणून स्त्री पुरुष समानता ही फक्त तोंडाने बोलण्याचा विषय नाहीये, तोंडी लावण्याची ती पद्धती नाहीये. प्रत्यक्ष कृतीतून, प्रत्यक्ष आचरणातून, आपल्या वर्तनातून दाखवण्याचा तो विषय आहे. आणि आमच्या स्वामीने आपल्या संपूर्णपणे अवतार कार्यामध्ये स्त्रियांना पूर्णपणे समानतेने वागविलेले आपल्याला माहीत आहे. आणा डोळ्यापुढे ती लीळा कुठली मेहकरची, मेहकरचा दिन साजरा केला. अरे मातृत्वाचं फळ कुणाला दिलं, मातेचा मान कुणाला दिला? एका विधवा बोनीबाईला. मांडीवरती बसले, बोलता बोलता देह आकर्षित केलं विज्ञान शक्तीने, इतकं लहान केलं, इतकं लहान केलं, नुकतं जन्माला आलेलं मुलं असावं ना, अशा प्रकारचा देह स्वामीने धारण केलं. त्या कामा बोनीबाईने आपल्या मांडीवरती त्या बाळाला घेतलं. आमच्या स्वामींना जन्माष्टमी साजरी केलं. अरे काय सुवर्ण क्षण आहे, काय आनंदाचा क्षण आहे, ते खरोखरच मेहकर पावन आहे. त्या जन्मस्थानात जेव्हा जावं ना ती मे जिथे आमच्या स्वामींनी जन्माष्टमीचा तो पर्व साजरं केलं ना, तिथे गेलं ते सगळं सगळं आठवतं. आणि बाराव्या शतकातली ती गोकुळ अष्टमी जन्माष्टमी मला आठवते. काय आनंद झाला असेल त्या मातेला. त्या कोण होती ती? एक विधवा स्त्री, समाजाने दूर केलेली, घर नाही दार नाही, त्या बाणेश्वराच्या मंदिरात राहत होती, गावावर भिक्षा मागत होती. तिची मुलगी तिच्यासोबत होती, नागायसा नावाची, त्या दोघी जगत होत्या. अशा जगाने संपूर्ण बहिष्कृत केलेल्या स्त्रिया आमच्या स्वामींनी जवळ केल्या. त्याच्या त्या एका स्त्रीला प्रत्यक्ष मातेचं सुख आनंद देण्याचं कार्य आमच्या स्वामींनी केलेलं आहे. पुढचं सगळं लक्षात घ्या. महदाईशीचं मी तुम्हाला सांगितलं, काव्य निर्मिती का होऊ शकली? दळिता कांडिता तुझं गो आठवीन रे गोविंदा, अशा प्रकारचं दळण कांडण करताना सुद्धा महदाईशाला ओव्या सुचत. महदाईशाच्या ओव्या डोळ्यापुढे आणा. आणि मग उमाईसा एकदा ओव्या गात होती, स्वामींनी बघितलं, ती लाजली. स्वामी म्हणतात, बाई लाजू नका, मी सांगतो तुम्हाला, ओव्या म्हणा. आणि मग तुम्हाला येत नसतं मी म्हणून दाखवतो. स्वामींनी तिच्यासाठी स्वतः चौपदीचं गायन केलेलं आहे. एका सर्वसाधारण विधवा स्त्रीसाठी आमचे स्वामी जगाचे मालक, विश्वाचे मालक चौपदी गातात, तिथे बसतात आणि म्हणतात, आता मी गायली गायली चौपदी, आता तू काहीतरी कर. हे जे धीराचं बोलणं, सकाळी फार चांगला मुद्दा मांडला बाबांनी. कोणता? स्वामी उत्तम शिक्षक होते. विद्यार्थी कसा घडवायचा, कसा तयार करायचा, याचे एक कौशल्य, याची एक विचारसरणी प्रत्येक शिक्षकाजवळ असते. अशा प्रकारची विचारसरणी आमच्या स्वामींजवळ होती. स्वामींनी तिला धीर दिला, बाई गुणगुणा म्हणताय ना, म्हणा, मोठ्याने म्हणा, ऐकतो मी. तिच्यातली प्रतिभाशक्ती, काव्यगायन शक्ती जागी केली, फुलवली आणि तिला काव्य करायला तयार केलं. यातून ती महदासा तयार झाली, यातून उमायसा तयार झाली, नाईकबाई निर्माण झाली.
माणसं उगीच तयार होत नाही. माणसांना धीर द्यावा लागतो, बळ द्यावं लागतं, पाठिंबा द्यावा लागतो आणि सोबत घेऊन पुढे जायचं असतं.